राहुल गांधी अठ्ठावीस डिसेंबरला महाराष्ट्र दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबरला नागपुरात राहुल गांधींची जाहीर सभा होणार आहे. आताची माहिती आणि एक मोठी अपडेट आहे. राहुल गांधी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबरला नागपुरात त्यांची जाहीर सभा पार पडेल. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांच्याकडून. छगन, राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्याला येणार आहेत, नेमका त्यांचा दौरा कसा असणार आहे आणि काय या दौऱ्यामागची उद्दिष्ट आहेत?
गौरी, अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेसचा स्थापना दिवस आहे आणि हा स्थापना दिवस साजरा करण्यासाठी राहुल गांधी नागपूरमध्ये सभा घेणार आहेत आणि त्या सभेच्या पूर्वतयारीसाठी जर बघितलं तर के सी वेणुगोपाल आणि आमदार मुकुल वासनिक आज नागपूरमध्ये येणार आहेत.
हम्म. बर. हम्म. बर.
आज अकरा ते साडे अकरा वाजता दरम्यान ते नागपूरमध्ये दाखल होणार आहेत आणि नागपूरमध्ये त्यांची काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांसोबत हॉटेलमध्ये बैठक पार पडणार आहेत आणि या सभेच्या हालचाली ज्या आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत.
बर. हम्म. बर.
नक्कीच एकंदरीत एक ते दीड लाख लोकांची गर्दी या सभेसाठी होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पूर्वतयारीसाठी वेणुगोपाल आणि मुकुल वासनिक जे आहेत ते नागपूरमध्ये आज दाखल होत आहेत आणि प्रमुख नेत्यांशी ते संवाद साधणार आहेत, चर्चा करणार आहेत आणि पुढचं जे नियोजन आहे ते देखील करणार आहेत.
हम्म. हम्म.
गौरी.
बर, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू. धन्यवाद छगन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.